नमस्कार सर्वांना. तर बघा, अंगणवाडी सेविकांसाठी मदतनीससाठी महत्त्वाचे अपडेट आपल्या समोर आलेले. एक शासन निर्णय बघा, एक शासन निर्णय आलेला आहे. जिल्हा परिषदेमध्ये स्थापन करण्यात आलेला आहे महिला व बाल विकास विभाग आणि आता या विभागाअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना 10,000 5,000 प्रोत्साहन भत्ता. बघा, हा वार्षिक प्रोत्साहन भत्ता आहे आणि त्याबरोबरच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रमाणपत्रसुद्धा भेटणार आहे. तसेच जिल्हा परिषदेमध्ये स्थापन करण्यात आलेले जे महिला व बालविकास विभाग आहेत, या विभागामध्ये कोणकोणत्या योजना आपल्याला भेटणार आहेत हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, कारण की भरपूर योजना त्यांनी याच्यामध्ये जोडलेल्या आहेत. हा संपूर्ण GR आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कोणीही व्हिडिओला स्किप करू नका आणि हा व्हिडिओ सर्वांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना, महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या सर्वांना माहिती आहे की समाजामध्ये आज काय चाललेलं आहे, मुलींवर महिलांवर कशा पद्धतीने अत्याचार होत आहे. तो अत्याचार आपल्याला थांबवण्यासाठी सुद्धा इथं महत्त्वाची एक तरतूद करण्यात आली आहे, ती सुद्धा आपण ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. तो आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसेच बघा, आपल्याला माहिती असेल की जिल्हा परिषदेकडे अंगणवाड्या महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या काही अंगणवाड्या आहेत त्या सर्व अंगणवाड्या आता जिल्हा परिषदेकडे स्थलांतर करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि अजून एक शासन निर्णय घेण्यात आलेला आहे, तो निर्णय आता आपण जाणून घेऊया. बघा, महिला व बाल विकासाशी संबंधित विविध कार्यक्रम राबवण्यासाठी सर्व जिल्हा परिषदांमध्ये महिला व बाल कल्याण समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. या समितीने राबवायचे कार्यक्रम योजना संदर्भ 1 ते 3च्या शासन निर्णयानुसार राबवण्यात येतात. तथापि या योजनांचे एकत्रीकरण करणे आवश्यक असल्याचे शासनाच्या निदर्शनास आल्याने संदर्भित सेवा सर्व शासन निर्णय शुद्धीपत्रक व परिपत्रकांचे एकत्रीकरण करून आदेश पारित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती व महिला व मुलींना सर्व क्षेत्रात सक्षम करण्यासाठी जिल्हा परिषद क्षेत्रात महिला व बाल कल्याण समित्यामार्फत जिल्हा परिषद उत्पन्नाच्या 10% निधीतून खालील योजना सक्षमपणे राबवण्याचा शासनाने निर्णय घेतला असून संदर्भ क्रमांक 1 ते 3 येथील शासन निर्णय पूरक पत्रे व शुद्धीपत्रके याद्वारे अधिक्रमित करून पुढील प्रमाणे शासन निर्णय घेण्यात येत आहे. तर बघा, महिलांसाठी खूप महत्त्वपूर्ण शासन निर्णय इथं घेण्यात येणार आहे. तो शासन निर्णय काय हे जाणून घ्या. बघा, गट अ प्रशिक्षण व सक्षमीकरणाच्या योजना. 1 नंबरचा बघा, मुली व महिलांना व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षण. बघा, मुलींना व महिलांना व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षणासाठी सुविधा उपलब्ध व्हावी म्हणून व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षणाच्या योजना राबवाव्यात. केंद्र शासनाचे उद्योजकता विभाग व तांत्रिक शिक्षण, तांत्रिक प्रशिक्षण, कौशल्य वृद्धी उपक्रम, व्यावसायिक प्रशिक्षण कार्यक्रम इत्यादी योजनेअंतर्गत व त्याचे मार्फत प्रशिक्षण आयोजित करावे.
व्होकेशनल ट्रेनिंग प्रोव्हायडर व कोर्सची माहिती www.sdi.government.in आणि www.dz.nic.in mess या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. व्यक्तिमत्व विकास, beauty parlour course, catering, baking अशा विविध पद्धतीच्या स्वयंपाकाचे प्रशिक्षण, दुग्धजन्य पदार्थांचे उत्पादन, फ्रूट प्रोसेसिंग, शिवणकाम व फॅशन डिझायनिंग प्रशिक्षण, संगणक दुरुस्ती, मोटार ड्रायव्हिंग, मराठी इंग्रजी टायपिंग, इमिटेशन ज्वेलरी मेकिंग, लघुलेखन, सेल्स गर्ल, विमा एजंट, परिचारिका, नर्स प्रशिक्षण, घनकचरा प्रशिक्षण, बायोगॅस कचऱ्यापासून खत निर्मिती, गांडूळ खत, कचऱ्याचे विभाजन व व्यवस्थापन, रोपवाटिका तसेच शोभिवंत फुलझाडांची व औषधी वनस्पतींची लागवड व विक्री इत्यादी प्रशिक्षण स्थानिक पातळीवरील गरज लक्षात घेऊन प्रशिक्षण आयोजित करावे. या योजनेखाली मान्यताप्राप्त संस्थेत प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांना प्रति लाभार्थी रुपये 5000 पर्यंत महिला व बाल कल्याण समिती खर्च करता येईल. प्रशिक्षण शुल्काच्या रकमेच्या 10% रक्कम लाभार्थ्याने स्वतः भरावी. प्रशिक्षण कालावधी जास्तीत जास्त एका वर्षाचा असावा. तसेच मुलींना व महिलांना व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षण देण्याबरोबरच त्यांना राज्यातील विविध शासकीय, निमशासकीय कार्यालयातील रिक्त पदे व महिलांसाठी आरक्षित 30% पदे याबाबतची माहिती देण्यात यावी. त्यांना सदर पदांसाठी अर्ज उपलब्ध करून देणे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आवश्यक ती फी उपलब्ध करून देणे, अशा पदांसाठी असलेल्या स्पर्धा परीक्षांसाठी प्रशिक्षण देणे व सरावासाठी अभ्यासासाठी पुस्तके उपलब्ध करून देण्यासाठी तालुका स्तरावर वाचनालय सुरू करणे. त्याचप्रमाणे संदर्भात प्रथमतः महिन्यातून एकदा व जास्त प्रतिसाद लाभल्यास 15 दिवसातून, आठवड्यातून एकदा जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात यावी. 2 नंबरचा ऑप्शन बघा, मुलींना स्वसंरक्षणासाठी व त्यांच्या शारीरिक विकासासाठी प्रशिक्षण. महिला व मुलींवर होणारे अन्याय, त्यांचे होणारे लैंगिक शोषण अशा प्रकारच्या अत्याचारांना सक्षमपणे तोंड देता यावे यासाठी इयत्ता चौथी ते दहावीपर्यंतच्या व महाविद्यालयातील मुलींना तसेच शाळेतील इच्छुक महिला शिक्षकांना जुडो, कराटे, योगा व जीवन कौशल्य प्रशिक्षण, लाईफ स्किल एज्युकेशन याचे 90 दिवसांचे किंवा 120 तासांचे प्रशिक्षण देण्यात यावे. सदर प्रशिक्षण स्थानिक ग्रामपंचायत व शाळा व्यवस्थापन समिती यांच्या मान्यतेने आयोजित करावे. या योजनेअंतर्गत प्रति प्रशिक्षणार्थीवर जास्तीत जास्त 1000 रुपये खर्च करण्यात यावा. या योजनेवर पूर्ण नियंत्रण महिला व बालकल्याण समितीचे राहील. या प्रशिक्षणासाठी जुडो, कराटे व योगाचे प्रशिक्षण पूर्ण केलेल्या व जिल्हा क्रीडा अधिकारी यांचे प्रमाणपत्र असलेल्या प्रशिक्षकाची निवड करण्यात येईल. 3 नंबरचा ऑप्शन बघा, अगोदर 2 नंबरच्या ऑप्शनमध्ये आपण महत्त्वपूर्ण बोलूया. तर बघा, इथं आपल्याला माहिती आहे की आजकाल महिलांवर व मुलींवर लैंगिक अत्याचार होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाने हा खूप महत्त्वपूर्ण शासन निर्णय काढला आणि याच्या अंतर्गत ज्या महिला, ज्या मुली बघा चौथीपासून पुढील ज्या मुली आहेत, महिला आहेत, या सर्व महिलांना शिक्षका जरी असल्या तरी त्यांना जुडो कराटेचं ट्रेनिंग देण्यात येणार आहे. त्यामुळे लवकरच तुम्ही आपल्या महिला व बालविकास विभागाला भेट द्यायची आहे आणि हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण की आजकाल आपण पाहतोय की मुलींवर, महिलांवर लैंगिक अत्याचाराची समस्या किती वाढलेली आहे. त्यामुळे मुलींना संरक्षणाचे धडे इथे लहानपणापासूनच भेटायला हवे. त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, जेणेकरून ज्या कोणी महिला, मुली या प्रशिक्षण त्यांना घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर हे घेऊ शकतील. तर बघा, 3 नंबर ऑप्शन बघा, महिलांसाठी समुपदेशन केंद्र. कुटुंबातील मारहाण, लैंगिक छळ व इतर तऱ्हेने त्रासलेल्या तसेच मानसिकदृष्ट्या असंतुलित महिलांच्या सामाजिक, मानसशास्त्रीय, कायदेशीर समुपदेशनासाठी सदर योजना राबवावी. समुपदेशन केंद्र स्वयंसेवी संस्थेमार्फत चालवण्यात यावे. यासाठी समुपदेशक व विधी सल्लागार यांच्या मानधनावर खर्च करण्यात यावा. स्वयंसेवी संस्थेची निवड त्रिस्तरीय समितीमार्फत करण्यात येईल. मुख्य कार्यकारी अधिकारी हे त्या समितीचे अध्यक्ष, उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे सचिव व समाज कल्याण अधिकारी हे सदस्य असतील. ज्या संस्थेकडे यापूर्वीच अशा प्रकारच्या समुपदेशनासाठी आवश्यक मनुष्यबळ, आर्थिक क्षमता, जागा, अनुभव व सोयीसुविधा उपलब्ध असतील अशा संस्थांना प्राधान्य देण्यात यावे. जिल्हा स्तरावरील समुपदेशन केंद्रात एक समुपदेशक व एक विधी सल्लागार कार्यरत असावे. तालुका स्तरावरील समुपदेशन केंद्रात एक समुपदेशक व एक विधी सल्लागार कार्यरत असावे. जिल्हा पातळीवरील समुपदेशक व विधी सल्लागार यांना दरमहा 12,000 पर्यंत मानधन देण्यात यावे. तालुका पातळीवर समुपदेशन व विधी सल्लागार यांना दरमहा 9,000 पर्यंत मानधन देण्यात यावे. यापूर्वी जिल्हा स्तरावर व पंचायत स्तरावर कार्यरत असणाऱ्या समुपदेशक व विधी सल्लागार यांना यापुढे वाढीव मानधन देण्यात यावे. नव्यानं समुपदेशन केंद्र स्थापन करावयाचे झाल्यास वृत्तपत्रात जाहिरात देऊन समुपदेशन केंद्र स्थापन करण्यात यावे. यासाठी स्वयंसेवी संस्थेची निवड करताना संबंधित संस्थेकडे आवश्यक मनुष्यबळ, आर्थिक क्षमता, जागा व सुविधा असाव्यात. ज्या संस्थेकडे जागा नाही त्या संस्थेत जागा जिल्हा परिषद पंचायती समिती मार्फत सुद्धा उपलब्ध करून देता येईल. नव्याने समुपदेशन केंद्र स्थापन करायचे झाल्यास राज्य महिला आयोगाची सहमती घ्यावी. समुपदेशन केंद्राशी महिलांना संपर्क साधता यावा.
यासाठी जिल्हा परिषद पंचायती समितीमार्फत दूरध्वनीची सुविधा उपलब्ध करून द्यावी. दूरध्वनी व इतर कार्यालयीन खर्चासाठी दरमहा जास्तीत जास्त 1000 इतकी रक्कम खर्च करण्यात येईल. समुपदेशक व विधी सल्लागार यांच्या मानधनाची रक्कम संबंधित संस्थेच्या नावे धनादेशाद्वारे अदा करण्यात येईल. 4 नंबरचा ऑप्शन बघा, इयत्ता 7वी ते 12वी पास मुलींना संगणक प्रशिक्षण, शासकीय व निमशासकीय नोकरीसाठी MSCIT प्रशिक्षण अनिवार्य आहे. संगणक बाबतचे ज्ञान कौशल्य प्राप्त करण्यासाठी इयत्ता 7वी व 12वी पास मुलींना MSCIT, CCC व समकक्ष असणारे प्रशिक्षण देण्यासाठी सदरहू योजना उपयुक्त राहील. MSCIT प्रशिक्षण हा कार्यक्रम महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादित मुंबई MKCL यांच्याकडे हस्तांतरित केलेला असल्याने या महामंडळाचे अधिकृत प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षण आयोजित करावे. या परीक्षेचे फॉर्म ऑनलाईन भरावे लागत असून परीक्षा व प्रशिक्षण शुल्क फी आगाऊ भरावी लागते. त्यामुळे प्रशिक्षण संस्थांना आगाऊ रक्कम अदा करून प्रशिक्षण पूर्ण करता येईल. परीक्षा व प्रशिक्षण फी यामध्ये वारंवार होणारे बदलाप्रमाणे ही रक्कम निश्चित करावी. या योजनेचा लाभ कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1,20,000 पर्यंत असलेल्या कुटुंबातील मुलींना प्राधान्याने देण्यात यावे. म्हणजे बघा, ज्या कुटुंबातील मुलींचं उत्पन्न 1,20,000च्या आत आहे अशा सर्व महिला व मुलींना या योजनेचा लाभ देण्यात यावे असं इथं प्राधान्याने देण्यात यावं असं इथं म्हटलेलं आहे. 5 नंबरचा ऑप्शन बघा, तालुका स्तरावर शिकणाऱ्या मुलींसाठी हॉस्टेल चालवणे. ग्रामीण भागात माध्यमिक शाळा नसल्यामुळे इयत्ता 8वी ते 10वी तसेच महाविद्यालयात शिकणाऱ्या मुलींना शिक्षण घेण्यासाठी स्वतःच्या गावापासून लांब अंतरावर जाऊन राहावे लागते. तालुक्याच्या ठिकाणी जेथे माध्यमिक शाळा किंवा महाविद्यालय असतात तेथे अशा मुलींना वसतिगृह उपलब्ध करून दिल्यास मुलींच्या शिक्षणाचे प्रमाण वाढेल. या योजनेखाली वसतिगृह इमारतीचे बांधकाम न करता भाड्यावर इमारत, घर, प्लॉट घेण्यात यावे. तसेच वसतिगृह स्वयंसेवी संस्थामार्फत चालवण्यात यावी. फक्त भाडे व प्रशासकीय खर्चासाठी अर्थसहाय्य देण्यात यावे. जेवणाचा खर्च लाभार्थ्यांनी सोसावा. त्याशिवाय लाभार्थ्यांकडून कोणतीही फी घेऊ नये. कमीत कमी 10 मुलींकरिता एक वसतिगृह असावे. प्रशासकीय खर्चाची मर्यादा महिला व बालकल्याण समितीने निश्चित करावी. तालुक्याच्या ठिकाणी किंवा पुढील शिक्षणाची व्यवस्था असलेल्या गावी व जिल्ह्याच्या ठिकाणी राहून शिक्षण पूर्ण करणे शक्य व्हावे म्हणून मुलींना अर्थसहाय्य द्यावे. अर्थसहाय्य डीबीटीद्वारे देण्यात यावे. तालुका स्तरावर किंवा पुढील शिक्षणासाठी व्यवस्था असलेल्या गावी राहण्यासाठी 7,000 व जिल्ह्याच्या ठिकाणी राहण्यासाठी 10,000 एक रकमी लाभ देण्यात यावा. तसेच या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न सुद्धा बघा 1,20,000 पर्यंतच आहे. अशा कुटुंबातीलच मुलींना प्राधान्याने लाभ देण्यात यावा. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड महिला व बालकल्याण समितीमार्फत करण्यात यावी. तसेच सदर योजनेचा लाभ महिला व बालविकास विभागांतर्गत कार्यरत असणाऱ्या बालगृह करण्यात आलेल्या मुलींना देण्यात येऊ नये. म्हणजे बघा, ज्या मुली बालगृहामध्ये दाखल करण्यात आलेल्या आहे या मुलींना याचा लाभ देण्यात येऊ नये. 6 नंबरचा ऑप्शन बघा, किशोरवयीन मुलींना व महिलांना जेंडर आरोग्य कुटुंब नियोजन कायदेविषयक प्रशिक्षण द्यायचं आहे. शाळा व महाविद्यालयातील किशोरवयीन मुलींचा विकास व सक्षमीकरण व्हावे, पोषण व आरोग्यविषयक दर्जा सुधारावा. त्याचप्रमाणे स्वच्छता, प्रजनन व लैंगिक आरोग्य, कुटुंब व बालकांची काळजी घेणे याविषयी किशोरींमध्ये जाणीव व जागृती निर्माण व्हावी. जीवन कौशल्य, गृह कौशल्य व व्यवसाय कौशल्य याबाबत किशोरींना मार्गदर्शन मिळावे. किशोरवयीन मुलींमध्ये आत्मविश्वास वाढावा. किशोरवयीन मुलींना विविध कायदेविषयक तरतुदींची माहिती मिळावी म्हणून प्रतिवर्ष अंगणवाडी पर्यवेक्षिका, विधितज्ञ, अनुभवी व संवेदनशील तज्ज्ञ मार्गदर्शक यांच्यामार्फत प्रशिक्षण शाळा आयोजित कराव्यात. यासाठी या तज्ज्ञ मार्गदर्शकाला रुपये 1000 पर्यंत मानधन तसेच प्रवास भत्ता व महागाई भत्ता देण्यात यावा. त्याचे स्वरूप स्थानिक आवश्यकतेनुसार ठरवण्यात यावे. माता सक्षमीकरण, गरोदर माता, किशोरवयीन मुलींना लसीकरण, माता समिती बैठक व आहारविषयक मार्गदर्शन असे कार्यक्रम आयोजित करण्यात यावे. यासाठी खर्चाची मर्यादा राहील व बालविकास समिती यांनी निश्चित करावी. 7 नंबरचा ऑप्शन बघा, खूप महत्त्वपूर्ण आहे. 7 नंबरचा ऑप्शन आपल्या अंगणवाडी संदर्भात आहे. अंगणवाड्यासाठी स्वतंत्र इमारत भाडे. एकात्मिक बालविकास विभागामार्फत मंजूर केलेल्या अंगणवाडीची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. बऱ्याच अंगणवाड्या उघड्यावर, देवालय, समाज मंदिर, खाजगी इमारतीत जागा भाडेपट्ट्याने घेऊन भरवण्यात येतात. अशा ठिकाणी अंगणवाड्यांना स्वतंत्र इमारत नाही. अशा ठिकाणी नवीन अंगणवाडी इमारत बांधकामासाठी रुपये बघा 4.50 लक्ष म्हणजेच की जवळपास 4.5 लाखापर्यंतची निधी तरतूद करण्यात यावी. महिला व बालकल्याण विभागाने अंगणवाडी इमारत बांधकामामध्ये वाढ केल्यास त्याप्रमाणे महिला व बालविकास विभाग समितीस अंगणवाडी इमारत बांधकाम खर्चात वाढ करता येईल. जेथे अंगणवाड्यांची जागा भाड्याने घेतलेल्या आहेत अशा जागांचे भाडे मूल्य सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी निश्चित केलेल्या दरानुसार अदा करण्यात येईल. 8 नंबरचा ऑप्शन बघा, बालवाडी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका, आशा वर्कर आणि जिल्हा परिषदेअंतर्गत मानधन तत्वावर कार्यरत करणाऱ्या कर्मचारी यांना पुरस्कार देणे.
तर बघा, बालवाडी व अंगणवाडीमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका, आशा वर्कर व जिल्हा परिषदेअंतर्गत मानधन तत्वावर कार्यरत करणाऱ्या कर्मचारी यांना आदर्श पुरस्कार देता येईल. या योजनेसाठी वार्षिक 15 लाख रुपयांचा खर्च करता येईल. तसेच बालवाडी व अंगणवाडीमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका व आशा वर्कर आणि जिल्हा परिषदेअंतर्गत मानधनी तत्वावर कार्यरत असणाऱ्या कर्मचारी यांना आदर्श पुरस्कार तसेच 5,000 ते 10,000 रुपयापर्यंत प्रोत्साहन अनुदान करण्यात यावे. 9 नंबरचा ऑप्शन बघा. 9 नंबरचा ऑप्शन बघा, पंचायत महिला अभियानांतर्गत पंचायती राज संस्थांमधील महिला लोकप्रतिनिधी प्रशिक्षण व महिला मेळावे व मार्गदर्शन केंद्र, त्यांना सुद्धा इथं 50% जागा इथं राखीव ठेवलेली आहे आणि त्यांना सुद्धा इथं लाभ भेटणार आहे. बघा, बालवाडी व अंगणवाडी सेविका, मदतनीस या पर्यवेक्षिका यांचे प्रशिक्षण घ्यायचे आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत बालवाडी व अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका यांच्या प्रशिक्षणासाठी तरतूद करण्यात यावी. यासाठी किती तरतूद असावी याबाबत महिला व बालकल्याण समितीने निर्णय घ्यावा. तसेच बघा, विशेष प्रावीण्य मिळवलेल्या मुलींचा सत्कार करण्यात यावा. ज्या मुली राज्यस्तरावर बघा क्रीडा कला क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवलेले आहेत त्या सर्व मुलींना सत्कार करण्यात यावा असे ठरवलेलं आहे. आणि त्याच्यानुसार बघा, अंगणवाडीच्या विविध वस्तू खरेदी करण्यासाठी सुद्धा इथं रक्कमाची तरतूद करण्यात आलेली आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील अंगणवाड्यांना एकात्मिक बालविकास सेवेकडून विविध साहित्य पुरवण्यात यावे. मात्र हे साहित्य अपुरे पडते, त्यामुळे अंगणवाडीतील मिनी अंगणवाडीतील बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी साहित्याची आवश्यकता असल्यास यावरील खर्च जिल्हा परिषदेने स्वतःच्या शासन निधीतून करावा. सदर साहित्यामध्ये शैक्षणिक व बौद्धिक विकासाला चालना देणारे विविध प्रकारची खेळणी, शारीरिक विकासासाठी आवश्यक खेळाचे साहित्य, शैक्षणिक तत्वे, चाइल्ड ट्रॅकिंग सॉफ्टवेअर, प्रौढ वजन काटे, इलेक्ट्रिक वजन काटे, इन्फंटोमीटर, स्टेडिओमीटर, जलशुद्धीकरण यंत्रे, टेबल खुर्ची, कपाटे, चप्पल स्टँड, स्टील डिशेस, चमचे, ग्लास, सतरंजी, बस्करपट्टी, डिजिटल टीव्ही, संगणक, अंगणवाडीतील मुलामुलींना गणवेश वाटप इत्यादी साहित्य पुरवण्यात येईल. अंगणवाड्यांना वीज कनेक्शन, नळ कनेक्शन ग्रामपंचायतीमार्फत पुरवण्यात यावे. तर बघा, अशा पद्धतीने हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय काढलेला आहे. परंतु शासन निर्णय हा खूप मोठा आहे. परंतु बघा, आपण फक्त अंगणवाडीमधील जी महत्त्वाचे मुद्दे आहेत याच मुद्द्यांना आपण केंद्रित करून हा शासन निर्णय काढलेला आहे बघा. परंतु याच्या संदर्भात याच्या संदर्भात अजूनही आपल्याला माहितीच नव्हते की आपल्याला इथे महिला व बाल विकास विभागाकडून एवढ्या सेवा मिळतात. आणि हा शासन निर्णय बघा 30 मे 2025 चा आहे. याच्यामध्ये आपल्यासाठी महत्त्वाचे म्हणले तर 11 नंबरचा ऑप्शन खूप महत्त्वपूर्ण आहे, जो सेविका व मदतनीस यांच्यासाठी आहे. कारण की बघा याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे नमूद केलेले आहे की 8 नंबरचा ऑप्शन आहे बघा, इथं त्यांनी स्पष्टपणे नमूद केलेले आहे की अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी प्रत्येक वर्षी 15 लाख रुपये एवढा खर्च करण्यात येतो आहे. तसेच बघा आदर्श अंगणवाडी सेविका, आदर्श अंगणवाडी मदतनीस हा पुरस्कार सुद्धा देण्यात यावा यासाठी तरतूद करण्यात आली आहे. तसेच बघा आदर्श पुरस्कारासोबतच संबंधित अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना 5,000 10,000 रुपयेपर्यंत प्रोत्साहन अनुदान सुद्धा देण्यात यावे अशी मागणी या GR मध्ये करण्यात आली आहे. परंतु ही सर्व मागणी फक्त GR पर्यंतच मर्यादित आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रत्यक्षात मात्र फक्त पुरस्कार भेटतात. काही ठिकाणी फक्त पुरस्कार आणि ट्रॉफी देऊन सोडले जातात, त्यांना कोणत्याही प्रकारचा प्रोत्साहन भत्ता दिला जात नाही. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, सर्व अंगणवाडी ताईंना सावध करा. सरकार व महिला व बाल विकास विभागाकडून, महिला व समाज कल्याण विभागाकडून आपल्यासाठी खूप मोठी तरतूद करण्यात येत आहे, परंतु त्याचा संपूर्ण लाभ अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दिला जात नाही. मग हा लाभ जातोय कुठं, असा प्रश्न सर्व सेविका व मदतनीस व महिलांच्या मनामध्ये उपस्थित झाला असेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, कारण की हा निधी आजपर्यंत भेटलेला नाही. फक्त ज्या ठिकाणी अंगणवाडी सेविकेंना पुरस्कार भेटलाय त्यांना फक्त पुरस्कार देऊनच सन्मानित करण्यात आलेला आहे, त्यांना कोणत्याही प्रकारचा प्रोत्साहन भत्ता हा भेटलेला नाही. जर तुम्हाला हा पुरस्कार व प्रोत्साहन भत्ता भेटला असेल तर तुम्ही कमेंट करून कळवा, कारण की तुमच्या कमेंटमुळेच आम्हाला कळत आहे की कोणाला हा लाभ भेटलेला आहे आणि कोणाला हा लाभ भेटलेला नाही. हा व्हिडिओ, हा GR आपल्या सर्व सेविका व मदतनीस ताईंसाठी महत्त्वाचा आहे. जास्तीत जास्त ताईंना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.